नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ही आहे स्वयंसहाय्यता समूहाची सभासद बचत नोंदवही किंवा आपल्या गटाची सभासद बचत नोंदवही. तर याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा या वरच्या पानावरची जी माहिती आहे तर ती भरून घ्यायची आहे. इथं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान स्वयंसहाय्यता समूह सभासद बचत नोंदवही, इथं दिनांक आहे. ज्या दिनांकापासून आपण ही सभासद बचत नोंदवही लिहिणार आहे त्या दिनांकापासून ते शेवटी ही वही संपेपर्यंतचा जो दिनांक असेल तर तो इथं येईल. स्वयंसहाय्यता समूहाचे नाव आपल्याला इथं लिहायचे आहे. त्यानंतर स्वयंसहाय्यता समूहाच्या स्थापनेचा दिनांक, इथं आपला पत्ता येईल, जी काही वाडी किंवा पाडा असेल तो, गाव कोणतं आहे ते इथं लिहावं लागेल, ग्रामपंचायत कुठली आहे इथं लिहायचं आहे. त्यानंतर जिल्हा परिषदचा गण व जिल्हा परिषदचा गट, तर त्यानंतर इथं तालुका, जिल्हा, राज्य इथं अगोदरच छापून आलेलं आहे. इथं लिहायचं आहे बँकेचं नाव, ज्या बँकेमध्ये गटाचे खाते उघडलेले असेल तर त्या बँकेचं नाव इथं लिहिणार आहे. त्या बँकेतील गटाचा बचत खाते नंबर म्हणजे सेव्हिंग अकाउंट नंबर आपण इथं लिहिणार आहोत. ज्या दिवशी खातं उघडलेलं आहे तो दिनांक इथं लिहायचा आहे आणि जर गटाने एखादं कर्ज घेतलं असेल तर कर्जाचा खाते क्रमांक आपण इथं लिहिणार आहे. ज्या दिवशी कर्ज घेतलेलं आहे, ज्या दिवशी कर्जाचं खातं उघडलं त्या दिवसाचा खातेचा उघडल्याचा दिनांक हा आपण इथं लिहिणार आणि ज्या ग्रामसंघामध्ये आपला गट जोडलेला आहे तर त्या ग्रामसंघाचं नाव आपण इथं लिहिणार आहोत. आपण इथं प्रभाग संघाचं नाव देखील लिहिलं खाली तरी हरकत नाही. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला या रजिस्टरवरची पहिल्या पानावरची ही पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. या रजिस्टरसोबतच आपला बैठक अहवाल किंवा रोखवही, तर या दोन्ही रजिस्टरवरती आपण सुरुवातीला ही सर्व माहिती लिहून घेणार आहोत. त्यानंतर आपण रजिस्टर लिहायला सुरुवात करणार आहे. रजिस्टरच्या पहिल्या पानावरती आपल्याला या रजिस्टरमध्ये जे पान क्रमांक टाकायचे आहेत तर ते पान क्रमांक टाकून 1 2 3 4 5 6 असे हे पान क्रमांक टाकून इथं सूचना लिहावी लागेल आणि रजिस्टर बांधून घ्यावं लागेल की याच्यामध्ये किती पान नंबर आहेत आणि हे रजिस्टर आपल्या गटाच्या मालकीचं आहे, याच्यामध्ये कुठलीही खाडाखोड करू नये वगैरे अशा पद्धतीची सूचना लिहून यामध्ये पुढे आपण लिहायला सुरुवात करणार आहोत. रजिस्टर लिहायला सुरुवात करण्यापूर्वी त्याच्यामध्ये कॉलम कोणकोणते आहेत तर हे पहिलं आपण वाचून समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये स्वयंसहायता समूहाचे नाव, सदस्याचे नाव, वारसदाराचे नाव, त्यानंतर हे दोन्ही पेजेस म्हणजे एकाच सदस्यासाठी आपण वापरणार आहोत, कारण इकडे जे कॉलम सुरू होत आहेत ते या 33 नंबरच्या कॉलमपर्यंत येऊन थांबतायत. आणि इकडं आहे सदस्याचा क्रमांक, वारसदाराशी नाते आणि हिशोबनीसाचे नाव. हिशोबनीस म्हणजे गटाचा जो कोणी हिशोब लिहित असेल तो किंवा आपल्या गटाचा जो सचिव आहे त्याचं नाव आपण इथं लिहितोय.
सदस्याचा क्रमांक म्हणजे अध्यक्षांना 1 नंबर, सचिवला 2 नंबर व तिथून पुढे राहिलेल्या सर्व सदस्यांना 3, 4, 5, 6 असे आपण क्रमांक देणार आणि त्या त्या सदस्याचा क्रमांक आपण इथं लिहिणार आहोत. जो सदस्याचं नाव आहे, त्याचे जे कोण वारसदार आहेत तर त्यांचं काय नातं आहे, पती आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, तर इथं आपण ते नातं लिहिणार आहे. आणि हिशोबनीसाच्या नावामध्ये आपला हिशोब जे कोण लिहिणार आहेत गटाचे ते किंवा आपले सचिव जर हिशोब लिहित असतील तर सचिवाचं नाव येईल. त्यानंतर आपण हे खालचे पूर्ण सर्व कॉलम वाचून घ्यायचे आहेत. इथं अनुक्रमांक आहे, दिनांक आहे, मागील महिन्यापर्यंतची एकूण बैठक संख्या, चालू महिन्याची एकूण बैठक संख्या आणि एकूण बैठक संख्या हे बैठकीच्या तपशीलमध्ये आहे. त्यानंतर बचतीच्या तपशीलमध्ये मागील बचत, चालू बचत, इतर बचत आणि एकूण बचत. कर्जाच्या तपशीलमध्ये कर्जाची संख्या, वाटप दिनांक आणि मंजूर कर्ज रक्कम आहे. तर कर्जाची संख्यामध्ये बँकेचं कर्ज, संघाचं कर्ज व गटाचं कर्ज ते कोणत्या दिवशी वाटलेलं आहे आणि किती रुपये मंजूर रक्कम केलेली आहे, तर बँकेची, संघाची आणि गटाची असे हे तीनही कॉलम वेगवेगळे आहेत. इथं तीनही ह्याच्यामधली रकान्यातली रक्कम वेगवेगळी जशी असेल तशी आपल्याला लिहावी लागेल. त्यानंतर इथं कर्जाचे कारण आहे. कर्जाचे कारण बँकेचं कर्ज घेतलं असेल तर काय कारण आहे, संघाचं घेतलं असेल तर काय कारण आहे आणि गटाचं घेतलं असेल तर कोणत्या कारणासाठी वापरणार आहे, तर हे कारण आपल्याला इथं लिहावं लागेल. यानंतर कर्ज परतफेडीचा तपशील आहे. याच्यामध्ये पण दिनांक, त्याच्यानंतर बँक, संघ आणि गट असे तीन वेगवेगळे कॉलम आहेत आणि त्याच्यामध्ये मुद्दल आणि व्याज, प्रत्येकाचं मुद्दल व्याज, मुद्दल व्याज असे वेगवेगळे कॉलम केलेले आहेत. त्याचबरोबर इथं दंडाचा कॉलम देखील आहे 27 नंबरला. त्यानंतर 3 महिने थकीत कर्जाची रक्कम असेल तर मुद्दल आणि व्याज इथं लिहिलेलं आहे. व सर्वात शेवटी शिल्लक कर्ज रक्कम, त्याच्यामध्ये बँकेचं कर्ज किती शिल्लक आहे, संघाचं कर्ज किती शिल्लक आहे आणि गटाचं कर्ज किती शिल्लक आहे, तर याचा तपशील इथं लिहायचा आहे आणि शेवटी हिशोबनीसाची स्वाक्षरी. तर हे सर्वच्या सर्व कॉलम आपल्याला भरायचे आहेत. जे कॉलम रिकामे असतील त्याच्यामध्ये आपण अशी डॅश करणार आहोत. तर अशा पद्धतीनं हे सर्व कॉलम भरल्यानंतर प्रत्येक महिन्याला आपल्याला या ठिकाणी हिशोबनीसाची स्वाक्षरी घ्यावी लागेल. हे जे काही सभासद बचत नोंदवहीतलं पान आहे तर हे एका सदस्यासाठी आपण एक पूर्ण पान वापरत आहोत. याच्यामध्ये साधारणपणे 22 महिन्यांचा हिशोब आपल्याला लिहिता येतोय. एका सदस्यासाठी हे पान राहील. याच्यामध्ये त्या सदस्यानं जे काही बचत जमा केलेली आहे, त्यांनी कर्ज किती घेतलेलं आहे, कुठलं कर्ज घेतलेलं आहे, बँकेचं, संघाचं, गटाचं, ते किती रुपये परतफेड झालेलं आहे, किती शिल्लक आहे, थकीत आहे का, या सर्व व्यवहारांची नोंद या सभासद बचत नोंदवहीच्या या पानावरती येईल, प्रत्येक सदस्याची वेगवेगळी.
आपण एका सदस्याचं 12 महिन्याचा जो काही तपशील आहे या सभासद बचत नोंद वहीमधला, तर तो आता पाहणार आहोत. याच्यामध्ये सदस्याचं नाव आहे, गटाचं नाव आहे, वारसदाराचं नाव आहे, सदस्याचा क्रमांक, वारसाशी नाते आणि हिशोबनीसाचं नाव आणि एक वर्षाचा पूर्ण हिशोब आपण याच्यामध्ये लिहिलेला आहे की या सदस्याने किती वेळेला कोणते कोणते कर्ज घेतलेले आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं गटाचं नाव आहे प्रेरणा महिला स्वयंसहाय्यता समूह, सदस्याचे नाव आहे सविता रमेश निकम, वारसदाराचे नाव आहे रमेश राजेंद्र निकम. त्यानंतर इथं सदस्याचा क्रमांक आहे 1. या समूहाच्या सविता या अध्यक्ष असल्यामुळे त्यांचा सदस्य क्रमांक आहे 1. वारसदाराशी नाते आहेत हे पती आहेत आणि हिशोबनीसाचे नाव आहे सावित्री राजाराम देसाई, या गटाच्या सचिव आहेत, तर त्या हिशोब करतात, त्यामुळे हिशोबनीसाचं नाव आपण सावित्री राजाराम देसाई लिहिलेलं आहे. यानंतर अनुक्रमांक 1 गटाची स्थापना झालेली आहे 5/4/2023ला. तर हा पहिलाच महिना आहे. मागील महिन्यापर्यंतची एकूण बैठक संख्या काहीही नाही. चालू महिन्याची बैठक संख्या 1, एकूण बैठक संख्या आहे 1. त्यानंतर मागील बचत काहीही नाही म्हणून डॅश केलेला आहे. चालू बचत 100 रुपये, इतर बचत यांनी काही काढलेली नाही आणि एकूण बचत झाली 100 रुपये. या महिन्यामध्ये कोणतंही कर्ज घेतलेलं नाही आहे, त्यामुळे मंजूर कर्ज रक्कम वगैरे हे सर्व जे काही कॉलम आहेत तर याच्यामध्ये आपण डॅश केलेली आहे आणि सरते शेवटी आपली जी कोण हिशोबनीस आहे तर त्यांची सही घेण्यात आलेली आहे. हिशोबनीसाची आपण सही घेतलेली आहे. तर प्रत्येक महिन्याला अशा पद्धतीने आपण हिशोबनीसाच्या इथं सह्या घेतलेल्या आहेत. यानंतर दुसऱ्या महिन्याचा तपशील आपण बघतोय. तर दुसऱ्या महिन्यामध्ये इथं तारीख टाकलेली आहे, अनुक्रमांक, तारीख, मागील महिन्यापर्यंतची एकूण बैठक संख्या आहे 1, चालू महिन्याची आहे 1, दोन्ही मिळून होत आहेत 2. मागील बचत आहे 100 रुपये, चालूची बचत आहे 100 रुपये, अशी मिळून बचत झाली 200 रुपये. या महिन्यामध्ये या सदस्याने कर्ज घेतलेलं आहे, त्यामुळे इथं कर्जाच्या संख्यामध्ये गटाच्या कॉलममध्ये आपण 1 लिहिलेलं आहे. कर्ज बैठकी दिवशीच घेतलेलं आहे, 5/5/2023 बैठकीचा दिनांक आपण इथं लिहिलेला आहे. बँकेचं नाही, संघाचं नाही, तर गटाचं कर्ज घेतलंय म्हणून गटाच्या कॉलममध्ये 1000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर याचं जे काही कारण आहे तर ते किराणा साहित्य खरेदीसाठी त्यांनी घेतलेलं आहे म्हणून इथं किराणा लिहिलेला आहे. आणि यानंतर पुढील सर्व कॉलममध्ये डॅश केलेली आहे आणि इथं शिल्लक कर्ज रक्कम लिहिलेली आहे 1000 रुपये आणि पुढं सचिवची सही घेतलेली आहे. तर हा दुसऱ्या महिन्याचा हिशोब झाला. त्यानंतर तिसऱ्या महिन्यामध्ये अनुक्रमांक 3, तारीख आहे 5/6/2023. मागील बैठक संख्या 2, चालूची 1, एकूण झाल्या 3 बैठका. मागील बचत 200, चालूची बचत 100, एकूण बचत झाली 300 रुपये. या महिन्यामध्ये त्यांनी कुठलेही कर्ज घेतलेलं नाही. फक्त या महिन्यामध्ये या जे काही गटाचं कर्ज घेतलं होतं तर त्याचा परतफेडीचा हप्ता आपल्याकडे जमा झालेला आहे, त्यामुळे या सर्व कॉलममध्ये डॅश केलेला आहे आणि इथं दिनांक बैठकी दिवशीच यांनी कर्जाची रक्कम जमा केलेली आहे. तर 5/6/2023ला कर्जाचा पहिला हप्ता आलेला आहे. इथं बँकेचं संघाचं कर्ज नाही तर गटाचं आहे, त्यामुळं मुद्दल 500 रुपये आणि व्याज 10 रुपये आलेलं आहे. तर 1000 पैकी 500 रुपये त्यांनी परतफेड केली आहे, त्यामुळं कर्जाची शिल्लक रक्कम आहे 500 रुपये आणि पुढं आपण सचिवची सही घेतलेली आहे. तर असा हा तिसऱ्या महिन्याचा हिशोब आपण या सदस्याचा लिहिलेला आहे. त्यानंतर चौथ्या महिन्यामध्ये 5/7/2023ला बैठक आहे तिसरी, मागील महिन्यापर्यंतच्या एकूण बैठका आहेत 3, चालू महिन्यातील 1, एकूण बैठका झाल्या 4, मागील बचत 300, चालू बचत 100, एकूण बचत 400 रुपये. या कॉलममध्ये काही रक्कम नसल्यामुळे इथं आपण डॅश केलेली आहे. त्यानंतर या महिन्यामध्ये जे मुद्दलची परतफेड आहे तर त्याची तारीख इथं टाकलेली आहे. मुद्दल 500 रुपये परतफेड केलेली आहे, व्याज 5 रुपये केलेलं आहे आणि इथं त्यांचं कर्ज शिल्लक कोणतीही रक्कम नाही, त्यामुळे डॅश करून इथं सचिवची सही घेतलेली आहे. यानंतर आहे पाचवा महिना. पाचव्या महिन्यामध्ये मागील बैठका आहे 4, चालूची 1, एकूण बैठका 5, 400 रुपये मागील बचत, 100 रुपये चालूची बचत, एकूण बचत 500 रुपये. या महिन्यामध्ये पुन्हा गटाचं कर्ज त्यांनी घेतलेलं आहे. इथं आपण एक आकडा टाकलेला आहे, पुन्हा इथं एक आकडा टाकलेला आहे. तर या आकड्यांमुळे आपल्याला एकूण या वर्षामध्ये त्या सदस्याने कोणते कर्ज किती वेळेला घेतलेलं आहे तर ते मोजण्यास सोपं जाते, त्याच्यामुळे इथं आपण एक एक आकडा टाकलेला आहे. तर इथं तारीख दिलेली आहे. या महिन्यामध्ये त्यांनी गटाचं कर्ज घेतलेलं आहे 2000 रुपये. ते मुलांचं शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी घेतलेलं आहे, म्हणून इथं शिक्षण असं लिहिलेलं आहे. त्यानंतर या महिन्यामध्ये बाकी काही व्यवहार नाही, शिल्लक कर्ज 2000 रुपये, इथं समोर सचिवाची सही घेण्यात आलेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये मागील बैठका 5, चालूची बैठक 1, एकूण बैठका 6, मागील बचत 500, चालूची बचत 100, एकूण बचत 600 रुपये. या महिन्यामध्ये बँकेचं कर्ज मिळालेलं आहे. 1.5 लाख रुपये गटाला कर्ज मंजूर झालेलं आहे.
या 1.5 लाख रुपयेपैकी या सदस्याला 15,000 रुपये बँकेचं कर्ज दिलेलं आहे, तर ते 14 तारखेला दिल्यामुळे 14/9/2023 अशी तारीख लिहिलेली आहे आणि 15,000 रुपये कर्ज दिलेलं आहे. तर हे यांनी शिवणयंत्र खरेदी करण्यासाठी घेतलेलं आहे, त्यामुळे शिवण व्यवसाय म्हणून आपण इथं लिहिलेलं आहे. आणि यानंतर या महिन्यामध्ये या कर्जाचा कोणताही परतफेडीचा बँकेच्या किंवा संघाचा तपशील नाही म्हणून इथं डॅश केलेला आहे. फक्त गटाचं जे काही त्यांनी अंतर्गत कर्ज घेतलं होतं तर त्याच्यातील 500 रुपये मुद्दल आणि 20 रुपये व्याज दिलेलं आहे. आणि बँकेचं कर्ज 15,000 रुपये शिल्लक आहे, संघाचं कोणतंही कर्ज नाही आणि 2,000 पैकी 500 रुपये परतफेड केलेली आहे, त्यामुळे इथं 1,500 रुपये गटाचं कर्ज शिल्लक राहिलेलं आहे. पुढे सचिवची सही घेण्यात आलेली आहे. त्यानंतर गटाचा 7वा महिना स्थापनेचा, तर याच्यामध्ये मागील बैठका 6, चालूची 1, एकूण बैठक 7. तर अशा पद्धतीनं आपण प्रत्येक बैठकीचं इथं बेरीज करत गेलेलो आहोत. त्याचप्रमाणे बचतीची पण बेरीज करत गेलेलो आहोत. या महिन्यामध्ये कोणतंही कर्ज या सदस्याने घेतलेलं नाही, तर बँकेने यांना 1,000 रुपये हप्ता ठरवून दिलेला आहे. त्यामुळे इथं प्रत्येक महिन्यामध्ये त्यांनी 1-1 हजार रुपये बँकेची परतफेड केलेली आहे. बँकेने देताना मुद्दल आणि व्याज वेगवेगळं दिलेलं नाही आहे, तर आपण पण सदस्याकडून जसं घेतो त्याच पद्धतीने इथं आपण लिहिलेलं आहे. जर बँकेने व्याजाची रक्कम वेगळी लिहून दिली असेल तर आपण ती इथं जमा करू शकतो. या सदस्यांना 1-1 हजार रुपयाचा हप्ता दिलेला आहे, सरतेशेवटी आपण व्याजाची पुन्हा बेरीज करू शकतो. तर इथं 1-1 हजार रुपये प्रमाणे आपण प्रत्येक महिन्याची नोंद केलेली आहे. यानंतर या सदस्याने 2 महिन्यामध्ये या माहे 7 व माहे 8 मध्ये गटाचा जो काही अंतर्गत कर्जाचा हप्ता आहे तर तो दिलेला नाही, त्याचं फक्त व्याज दिलेलं आहे आणि दंड दिलेला आहे. तर त्या दोन्ही रकमांची इथं नोंद केलेली आहे आपण. आणि इथं थकीत रक्कममध्ये 500 रुपये पहिल्या महिन्यात थकीत, नंतरच्या महिन्यामध्ये 1,000 रुपये थकीत, तर असं याची रक्कम आपण लिहिलेली आहे. इथं शिल्लक कर्ज रक्कममध्ये जी काही बँकेचं कर्ज आहे तर 1-1 हजार रुपये प्रमाणे कमी होत आलेलं आहे, कारण इथं आपण 1-1 हजार रुपयाची परतफेड केलेली आहे. त्यानंतर जे गटाचं कर्ज आहे तर ते 1,500 रुपये आहे, थकीत असल्यामुळं ते पुन्हा आहे तसं 1,500 राहिलं. इथं पण थकीत असल्यामुळं 1,500 रुपये राहिलं. माहे 5/11/2023ला म्हणजेच गटाच्या स्थापनेच्या 8व्या महिन्यामध्ये सदस्याला ग्रामसंघाचं कर्ज मिळालेलं आहे. ते कर्ज मिळालेलं आहे 10,000 रुपये. गटाला CIF कर्ज मंजूर झालं होतं आणि त्यातलं या सदस्याला 10,000 रुपये कर्ज दिलेलं आहे, म्हणून संघाच्या कॉलममध्ये आपण हे 10,000 लिहिले आहेत. त्यांनी ते शिवण व्यवसायासाठीच घेतलेले आहेत म्हणून इथं शिवण व्यवसाय लिहिले. आणि अशा पद्धतीनं आपण हे बँकेचं कर्ज 13,000, संघाचं कर्ज 10,000 आणि अंतर्गत कर्ज 1,500 रुपये या सदस्याचं शिल्लक राहिलेलं आहे, म्हणून शिल्लक कर्ज रक्कमच्या कॉलममध्ये आपण या रकमा लिहिलेल्या आहेत.
शिल्लक कर्ज रक्कममध्ये या सदस्याचे 13,000 रुपये बँकेचे, 10,000 रुपये संघाचे व 1,500 रुपये गटाचे शिल्लक आहेत. पुढे सचिवची सही घेण्यात आलेली आहे. तर याच्या पुढच्या महिन्यामध्ये या सदस्यांनी बँकेचा हप्ता 1,000चा दिलेला आहे आणि गटाचा हप्ता पण दिलेला आहे आणि ग्रामसंघाचा पण हप्ता दिलेला आहे. तर ग्रामसंघाचे प्रत्येक महिन्यामध्ये 500 रुपयाची परतफेड आहे. इथं उतरतं व्याजाची आपण नोंद केलेली आहे. पहिल्या महिन्यामध्ये 500 रुपये आणि 10,000चं व्याज 100 रुपये, दुसऱ्या महिन्यामध्ये 500 रुपये मुद्दल, 95 रुपये व्याज, तिसऱ्या महिन्यामध्ये 500 रुपये मुद्दल, 90 रुपये व्याज आणि चौथ्या महिन्यामध्ये 500 रुपये मुद्दल व 85 रुपये व्याज जमा झालेला आहे. त्याचबरोबर गटाची मुद्दल पण या सदस्यांनी परतफेड केलेली आहे, तर ती गटाच्या मुद्दल आणि व्याज या कॉलममध्ये आपण लिहिलेली आहे. आणि पुढे जसजशी कर्जाची रक्कम कमी येत जाईल, परतफेड होत जाईल, तसतसं या रकमा कमी होत आलेल्या आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजे 12व्या महिन्यामध्ये गटाच्या स्थापनेपासून 5/3/2024ला या सदस्यानं पुन्हा एकदा अंतर्गत कर्ज घेतलेलं आहे. तर पुन्हा इथे एक आकडा लिहिला आपण आणि ते कर्ज 5,000 रुपये आहे. तर याच्यावरून असं दिसून येते की या सदस्यानं या आर्थिक वर्षामध्ये 3 वेळेला, 1, 2, 3 वेळेला गटाचं कर्ज घेतलेलं आहे, एक वेळेला संघाचं कर्ज घेतलेलं आहे आणि एक वेळेला बँकेचं कर्ज घेतलेलं आहे. तर या कर्ज संख्येवरून आपल्याला ही सदस्यानं कर्ज घेतलेली संख्या मिळते. त्याचबरोबर इथं कर्जाचं जे काही कारण असेल तर इथं आपल्याला ते लिहिलेलं आहे, त्यामुळं त्याच्यावरून लक्षात येते. आणि त्यानंतर कर्जाच्या परतफेडीचा तपशील हा बँकेचा वेगळा लिहायचा आहे, संघाचा वेगळा आणि गटाचा वेगळा. याच्यामध्ये आपण मुद्दल किती जमा झाली, व्याज किती जमा झालं हे सुद्धा लिहू शकतो. आणि इकडं दंड काही असेल तर दंड लिहू शकतो आणि जी काही थकीत रक्कम आहे तर तीही आपल्याला इथं लिहिता येते. त्याचबरोबर या तीनही कॉलममध्ये बँकेचं कर्ज किती शिल्लक राहिलं, संघाचं कर्ज किती शिल्लक राहिलं आणि अंतर्गत कर्ज किती शिल्लक राहिलं तर याची नोंद आपण घेऊ शकतो. आणि पुढं आपल्याला हिशोबनीसाची सही घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं एक वर्षाचं जे काही सभासद बचत नोंदवही आहे तर ती आपण इथं लिहिलेली आहे. या पद्धतीने आपण सभासद बचत नोंदवही पूर्ण केली तर निश्चितच आपलं रजिस्टर व्यवस्थितपणे पूर्ण होऊ शकतंय. अशा पद्धतीनं आपण सभासद बचत वहीमध्ये एक वर्षाची सभासदाची जी काही कर्जाचा आणि व्यवहाराचा तपशील आहे तर तो लिहिलेला आहे. व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी पडेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.